सांगलीमध्ये ख्रिश्चन समाजाच्या वतीनं आंदोलन केलं जात आहे. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात हे आंदोलन होत आहे. पडळकरांनी ख्रिश्चन धर्मगुरूंसंदर्भात वादग्रस्त वक्तव्य केलेलं होतं आणि त्याचाच निषेध म्हणून ख्रिश्चन धर्मानं तिथल्या बांधवाने हे आंदोलन सुरू केलेलं आहे. पडळकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणीही ख्रिश्चन बांधवांनी केलेली आहे. सांगलीमध्ये भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात ख्रिश्चन समाजानं आंदोलन सुरू केलेलं आहे. सांगलीमध्ये एका विवाहित मुलीच्या आत्महत्या प्रकरणावरून पडळकरांनी ख्रिश्चन धर्म आणि धर्मगुरूंसंदर्भात वादग्रस्त विधान केलेलं होतं. यावरून ख्रिश्चन समाज आक्रमक झालाय. आणि आताची एक महत्त्वाची बातमी आहे, विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाची तारीख ठरलेली आहे. पावसाळी अधिवेशन येत्या 30 जून ते 18 जुलै दरम्यान होणार आहे अशी माहिती मिळते. विधिमंडळ कामकाज समितीच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाची तारीख ठरलेली आहे. पावसाळी अधिवेशन 30 जून ते 18 जुलै दरम्यान होणार आहे. विधिमंडळ कामकाज समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाची तारीख ठरली आहे.
आज सकाळी विधिमंडळामध्ये कामकाज समितीची बैठक बोलवण्यात आली होती. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विधानसभा अध्यक्ष, विधान परिषदेचे सभापती आणि विरोधी पक्षातील काही मंडळी या बैठकीला उपस्थित होती. यामध्ये आपण सकाळी जी अपडेट दिली होती त्यानुसार 30 जून ते 18 जुलै या दरम्यान विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचं जे कामकाज आहे ते निश्चित करण्यात आलेलं आहे. या अधिवेशनाच्या दरम्यान आता नेमके काय काय मुद्दे उपस्थित केले जातात, खऱ्या अर्थानं राज्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून सातत्याने नवीन घडामोडी घडतात, त्या दृष्टीने सुद्धा हे अधिवेशन महत्वाचं मानलं जाते. मुळामध्ये या बैठकांना विरोधी पक्षातल्या मोजक्याच सदस्यांनी उपस्थिती लावली, त्यामुळे या अधिवेशनाचं नेमकं भवितव्य कसं असेल, विरोधी पक्षाची मुख्यत्वे भूमिका यामध्ये काय असणार आहे, सगळ्या गोष्टींची चर्चा आता या निमित्तानं सुरू आहे. विधानसभेच्या कामकाजाची जी बैठक आहे ती संपली आहे. विधान परिषदेची जी काही बैठक आहे त्याला सुरुवात झाली आहे. मात्र सुरुवातीला जी आपल्याला अपडेट मिळेल त्यानुसार विधानसभेच्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात 30 जून ते 18 जुलैच्या दरम्यान होणार आहे. यावर आता शिक्कामोर्तब झाला.
धन्यवाद ओम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.